नमस्कार मंडळी, Bhalerao SARKAAR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, पुन्हा एकदा मी घेऊन आलो आहे शासकीय योजना आणि लाभार्थी. लाडकी बहीण योजना तर आपल्याला माहीतच आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती महिलांसाठी आहे. पासष्ट वर्षाच्या आत आणि एकवीस वर्षाच्या पुढे ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ती योजना आहे. ज्या महिलांनी संजय गांधी निराधार, श्रावणबाळ किंवा इंदिरा गांधी निराधार किंवा ज्या महिलांनी अपंग योजनेतून यापूर्वी लाभ घेतलेला असेल किंवा लाभ घेत असाल, अशा कोणत्याही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ नये, विनंती आहे. या संजय गांधी योजनेमध्ये सुद्धा महिलांना दीड हजारच रुपये मिळतात आणि लाडक्या बहीण योजनेमध्येही महिलांना दीड हजारच रुपये प्रति महिना आहे. पासष्ट वर्षाच्या आत ज्या महिला आहेत त्यांनी या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घ्या, परंतु इतर कुठलाही त्यांना लाभ मिळत नसला पाहिजे, ही एक अट त्यात आहे. दुसरी गोष्ट, पासष्ट वर्षापुढे शासनाने आता वयोश्री योजना चालू केलेली आहे. पासष्ट वर्षाच्या पुढं जे महिला आहेत त्यांच्यासाठी पुरुषसुद्धा, महिला आणि पुरुष या दोघांसाठीही ती योजना आहे. आपल्या वयोवृद्धतेचा आधार घेण्यासाठी, साहित्य खरेदी करण्यासाठी हे वर्षातून एकदा तीन हजार रुपये मिळतात. म्हणजे वॉकर असेल, चष्मा असेल, काठी असेल, अशा बहुतांश जे वयोवृद्धतेचा आधार म्हणून जी काही साधनं आहेत त्या साधनं घेण्यासाठी ही योजना सरकारने आणलेली आहे. वर्षातून एकदा एक रकमी तीन हजार रुपये. पुरुष स्त्रिया दोन्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तीर्थयात्रा योजना आणि आहे, पुरुष स्त्रियांसाठीच आहे ती योजना. पासष्ट वर्षाच्या पुढे फिरायला जायचं असल्यास तुम्ही आधार कार्ड, डॉक्टरचं सर्टिफिकेट वगैरे देऊन तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. विश्वकर्मा योजना शासनाने आणलेली आहे. या विश्वकर्मा योजनामध्ये ठराविक ज्या व्यवसाय करणाऱ्या जे समाज घटक आहेत त्या समा त्या पूर्वी अठरा पगड जाती असं म्हणायचो आपण, त्या व्यावसायिक समाज घटकांना जी लोक आजही काम करतात समाजामध्ये, आजही त्यांना त्यांचा उद्योग वाढीसाठी या सरकारने त्या व्यक्तींच्या व्यवसायामध्ये वाढ करण्याकरिता, व्यवसाय सुधारण्यासाठी एक लाख रुपये रकमेचं कर्ज देण्याचं निश्चित केलेलं आहे. पाच टक्के व्याजदरानं हे कर्ज आहे. त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. मागे सरकारनं ग्रामपंचायत, नगरपालिका, तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून सरकारने कॅम्प घेतलेले आहेत. आजही सी एस सी सेंटर असेल, किंवा तुमचं सेतू कार्यालय सरकारी असेल, या ठिकाणी तुम्ही तो फॉर्म भरू शकता. विश्वकर्माचा ते कर्ज आहे, ते फेडायचं आहे. कर्ज व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी, व्यवसायाची आपली प्रगती होण्यासाठी सरकार आपल्याला हातभार लावत आहे, त्याचाही तुम्ही लाभ घ्या. पण खरोखर तुम्ही जर त्या अठरा पगड जातीमध्ये सरकारने ज्या जातींना, ज्या व्यावसायिक जातींना किंवा त्या व्यवसाय करणाऱ्या समाज घटकांना ज्यांना सरकारने निश्चित केलेलं आहे की या योजनेचा लाभ ह्या ह्या वर्गासाठी मिळतो, त्या वर्गातील लोकांनी, त्या व्यावसायिक स्त्री पुरुषांनी त्या योजनेचा व म्हणजे विश्वकर्मा योजनेचा जरूर लाभ घ्यावा. आधार कार्ड आपलं जे आहे त्या आधार कार्ड या योजनेचा लाभ घेतल्यानंतर त्या आधार कार्डवरती सगळं नमूद होतं, आपल्या आधार नंबरवर सगळं मेन्शन केलं जातं, आपण कोणकोणते लाभ घेतोय. हे मोलकरणी एक योजना आहे बांधकाम खात्याची, परंतु ज्या मोलकरणी नाहीत, आयुष्य आरामामध्ये स्वतःच्या घरात राहतात, त्यांची परिस्थिती चांगली आहे, अशा लोकांनी मोलकरणीचे फॉर्म भरलेत, हे साफ चुकीचं आहे. ज्या खरोखर मोलकरणी आहेत, लोकांच्या घरी कष्ट करतात, ज्यांना दिवाळी दसरा माहीत नाहीये पण लोकांच्या घरी मोलमजुरी करतात, त्या मोलकरणीला त्याचा लाभ मिळू द्या, त्या मोलकरीच्या लेकरा बाळांचं शिक्षण पूर्ण होऊ द्या. आपण लाभ घेऊन, आपण मोलकरी नसतानाही आपण जर लाभ घेत असो तर आपण त्या मोलकरणीवर अन्याय करतोय आणि सरकारला पण फसवतोय. ज्याला खरोखर गरज आहे त्याने तो लाभ घ्यावा, ज्याला गरज नाही त्याने तो लाभ घेऊ नये. ज्याला खरोखर धान्याची गरज आहे त्याला ते धान्य मिळावा, ज्या ज्याची परिस्थिती आबाद आहे त्यांनी ते धान्य घेऊन तरी काय करणार आहे. तेव्हा माझी विनंती आहे, त्या गटात बसत असाल तर कृपया तुम्ही खरोखर त्या योजनेचा लाभ घ्या आणि त्या गटात बसत नसाल त्या योजनेचा लाभ घेऊ नका. विश्वकर्मा ही योजना कर्ज स्वरूपाची योजना आहे. पाच टक्के फेडीने ते पैसे शासनाला परत फेडायचे आहे. ते परत फेडल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा जास्तीचं कर्ज शासन देणार आहे, हे पण ध्यानात ठेवा. ते पैसे घ्यायचे आणि कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी वापरायचे आणि ते फेडायचे नाही आणि पुन्हा विचार करायचा सरकार ते कर्ज माफ करीन. सरकार कोणतंही कर्ज माफ करत नाही, करणार नाही. ध्यानात ठेवा, आपण पैसा वापरलेला आहे. फायनान्स कंपन्या तुम्हाला असं करतील का? फायनान्स कंपन्या मग हे सरकार आहे, ह्या सरकारला फसवायचं नाही. एवढं फक्त योजना आलेली आहे, त्याचा पुरेपूर अभ्यास करून निर्णय घ्यायचा आणि तो फॉर्म भरायचा, म्हणजे योजना तुमच्यापर्यंत त्या पोहोच होतील. धन्यवाद.